श्रीराम. तीन चार दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ केला होता शनी मार्गी आणि बऱ्याच आपल्या फॉलोअर्सचे काही कमेंट्स चांगल्या प्रकारे आल्या आणि त्यातून एक कमेंट मला अशी मिळाली की सोन्याचे भाव केव्हा वाढतील याबद्दल थोडंसं आपण विश्लेषण करावं. प्रश्न असा आहे मित्रांनो, सोन्याचे भाव पडले कशामुळं? बऱ्याच वेळा मी माझ्या फेसबुक पेजवरती याचं भाकीत मांडलं होतं आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण तुम्हाला सापडून जाईल की गुरु हा सोन्याचा कारक आहे आणि तो त्याच्या शत्रू राशीमधून गोचर करत आहे. त्याची शत्रू राशी वृषभ रास आहे आणि जेव्हापासून तो वृषभ राशीमधून गोचर करत आहे ना, त्यावेळेस कुठं ना कुठेतरी सोन्याच्या भावाला ग्रहण लागलेलं आहे. आणि त्यातून झालं काय मित्रांनो, धनाचा कारक शुक्र हा सुद्धा त्याच्या शत्रू राशीमधून म्हणजे धनु राशीमधून गोचर करण्यास सुरुवात झाला. त्यातून तो मूळ नक्षत्रामधून गोचर करण्यास सुरुवात झाला आणि तेव्हापासून मित्रांनो अक्षरशः तेरा दिवसांपासून सोन्याचे भाव अगदी पत्त्याच्या बंगल्यासारखे कोसळले. मग आता प्रश्न असा येतो की हे सोन्याचे भाव पुन्हा रिकवर केव्हा होतील? निदान लोकांना काही त्यांची अडकलेली जी अमाऊंट असते ॲव्हरेज करून बाहेर तरी पडता येईल. कारण मी परवा एक व्हिडिओ सांगितलेला आहे, व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की तुम्ही इथं युद्धजन्य परिस्थिती आहे म्हणून सोन्यामध्ये गुंतवताल आणि लोकांना वाटतं सोन्यामधून गुंतवले म्हणजे सोनं वाढत राहतं युद्ध काळामध्ये, तर तसं होणार नाही, तेलही जाईल तूपही जाईल, हे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर तात्पुरती परिस्थिती कशी आहे, ज्यावेळेस शुक्र हा त्याच्या शत्रूच्या स्थानामधून म्हणजे धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करेल त्यावेळेस तो शुक्र ॲक्टिवेट होईल, त्याची कामं तो चांगल्या प्रकारे पार पाडेल, त्यावेळेस सोन्याचे भाव तुम्हाला रिकवर होण्यास दिसून येतील. मग साधारण त्याला बावीस ते तेवीस दिवसांचा कालावधी आहे आणि हा गुरु शुक्र योग जो आहे हा अन्योन्य योग तयार झालेला आहे. गुरु शुक्राच्या राशीत आणि शुक्र गुरुच्या राशीत दोघंही एकमेकांचे शत्रू आहेत. म्हणजे दोघंही शत्रू, तू माझ्या वारुळात जाऊन राहा, मी तुझ्या वारुळात जाऊन राहतो, असं ते कॉम्बिनेशन झालेलं आहे. आणि ह्या भांडणामध्ये सोन्याचे भाव पडलेत, असे आमची ज्योतिषीय विचार करण्याची शैली असते मित्रांनो. <clears throat> तर हे भाव रिकवर होऊन जातील. तुम्ही शुक्र मकर राशीमध्ये केव्हा जातो ह्याची तारीख तुमचं तुम्ही हुडकून काढा, सॉफ्टवेअरवरती मिळून जाईल किंवा यूट्यूबवरती सुद्धा बरेच व्हिडिओ येतात राशी भविष्याचे, त्यातही तुम्हाला कळून जाईल की शुक्राचा प्रवेश मकर राशीमध्ये केव्हा होणार आहे. त्यावेळेस सोन्याचे भाव रिकवर होण्यास सुरुवात होतील. मग त्यावेळेस तुम्ही तुमची जी अमाऊंट आहे ती ॲव्हरेज करून त्यातून तुम्ही बाहेर पडू शकता. But at this junction I will not suggest That you should invest in gold असं मी सध्या सजेस्ट करू शकत नाही, कारण पुढच्या ज्या ग्रहस्थिती आहेत, शनी मीन राशीमधून मेष राशीमधून प्रवेश करणार आहे, त्यावेळेस मग ज्या अपेक्षेने तुम्ही सोन्यामध्ये गुंतवताल तेवढे रिटर्न्स तुम्हाला तिथं मिळणार नाही. ही पडझडमधली आदली ही थोडीफार चालू राहत असते. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.